शिंदेगट शिवसेनेचे पाचोरा भडगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय किशोरआप्पा पाटील व उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या सौ वैशालीताई सूर्यवंशी हे दोघे भाऊ बहीण 2024 विधानसभा निवडणूक रिंगणामध्ये एकमेकांच्या विरोधात उतरलेले आहेत. यांच्यामध्ये राजकीय पटलावर जोरदार रस्सीखेच असली तरी मात्र आज रक्षाबंधनाच्या सणानिमित्त ही जोरदार रस्सीखेच एका रेशीम धाग्यानं भावा बहिणींच्या अतूट नात्यांची शृंखला, गोडवा, प्रेम, जिव्हाळा अबाधित असल्याचं सिद्ध झालं. आज रक्षाबंधनाच्या सणानिमित्त वैशालीताई सूर्यवंशी यांनी शिवसेना कार्यालयात रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. याच ठिकाणी येऊन आमदार किशोरआप्पा पाटील यांनी सौ वैशालीताई सूर्यवंशी लाडक्या बहिणीकडून राखी बांधून घेतली. यावेळी सौ वैशालीताई सूर्यवंशी यांनी आमदार किशोरआप्पा पाटील यांचं औक्षण करून राखी बांधली. त्यानंतर भावा बहिणींनी एकमेकांना पेढा भरवल्यानंतर किशोरआप्पा पाटील यांनी बहिणीला भेटवस्तू देऊन नमस्कार केला. हे दृश्य पाहून उपस्थितांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून आला.